तर चला मित्रांनो, आपला गुगल मॅप अशा प्रकारे लागलेला आहे आणि आपण जाणार आहोत इस्कॉन टेम्पलला आणि आपण आहोत सध्या कर्वेनगरला. एक्सायटेड होण्याचं कारण काय माहिती आहे का, तर आज तुमच्या भावाला 26 वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणजे भाऊंचा आज वाढदिवस आहे. तर कमेंटमध्ये चला पटकन हॅप्पी बर्थडे भाऊ म्हणून लिहून टाका. कसं आहे ना, आपल्याला लाईमलाईटमध्ये राहायची सवय आहे. अशा प्रकारे सुंदर असा सुंदर नजारा तुम्ही बघताय. हे बघा, एवढं खतरनाक व्ह्यू आहे ना. आपण राजाराम पूल क्रॉस करून राजाराम ब्रिजपाशीच जाणार आहोत. सिंहगडची राणी पुणे शहर भेट. चला. तर मित्रांनो, आपण आहोत आता कात्रज रोडवरती, म्हणजे साधारणतः जो उड्डाणपूल होता पाठीमागचा तो आहे नरेचा. आपण आता कात्रजच्या दिशेने जातोय. ह्या साईडने तुम्हाला सासवडला, जेजुरीला ह्या मार्गाला जाता येईल. हा रस्ता कात्रज कोंढवा रस्ता म्हणून ओळखला जातो बघा. दादा, पेमेंट आता करायचं का नंतर? पेमेंट आता करायचं का नंतर? किती?
10 रुपये.
ऑनलाईन. महानगरपालिकेचं आहे का ह्याचं आहे आपल्या ट्रस्ट?
पुणे महानगरपालिका.
मला वाटलं ह्याचंच आहे मंदिराचं. इस्कॉन टेम्पलचं पहिलं जे आपल्याला मंदिर दिसतं, मंदिर म्हणण्यापेक्षा मूर्ती दिसते, ती शेषनागावरती नृत्य करतानाच्या श्रीकृष्णाची आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला छोटंसं मंदिर आहे, आजूबाजूनी गार्डन आहे आणि त्यामध्ये पाण्याची वगैरे सोय आहे. तुम्ही जे बघताय ते हे मुख्य मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या आतमध्ये खूप मोठा असं गर्भगृह आहे. त्या गृहामध्ये राधाराणी आणि इस्कॉनचे जे फाउंडर आहेत श्रीपाद महाराज म्हणून, त्यांची मूर्ती आहे.
सर्व भाषांमध्ये तुम्हाला इथे पुस्तकं दिसतील बघा. मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, तमिळ, ओडिया, मल्याळी.
आणि इथं खूप मोठ्या प्रमाणावर कीर्तन असतं बघा. कीर्तनामध्ये तल्लीन होऊन जातात लोक.
The day of initiation arrived. He went to Srila Radhanath Swami Maharaj.
Maharaj looked at him, asked him to chant the four regulative principles.
Isckon temple येथे साधारणतः दोन मुख्य मंदिरे आहेत. एक आहे राधाराणी श्रीकृष्ण आणि राधाचं आणि दुसरं आहे स्वामी व्यंकटेश्वराचं म्हणजेच आपल्या तिरुपती बालाजीचं. तर मेन मंदिरापासून आपण प्रथमतः दर्शन घेतल्यानंतर त्याच्या डाव्या साईडला आपल्याला जे मंदिर लागतं ते लागतं श्री व्यंकटेश्वर स्वामीचं म्हणजेच तिरुपती बालाजीचं. आणि आजूबाजूचा परिसर एवढा निसर्गरम्य मस्त आहे ना, तुम्ही शनिवार रविवारी जर येत असाल ना तर थोडीशी गर्दी असते, अदरवाईज इथे खूपच शांतता असते. आणि इथं आल्यावर असं तुम्हाला वाटतं की आपण कुठेतरी एका वेगळ्या दुनियेत गेलोत असा एवढा मस्त अनुभव येतो. हे बालाजीचं मंदिर आहे. मंदिराची रचना आहे ना ही पूर्णपणे दाक्षिणात्य शैलीमध्ये आहे. मुख्य मंदिर जे आहे ते व्हाईट स्टोनमध्ये आहे आणि बालाजीचं मंदिर आहे ते ब्लॅक स्टोनमध्ये आहे. म्हणजे दाक्षिणात्य मंदिराची जी काही शैली आहे ही पूर्णपणे तिरुपती बालाजीच्या मंदिराला त्यांनी तशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण तिरुपती बालाजीला गेलो, पण नाही, आपण आहोत पुण्याच्या इस्कॉन टेम्पलमध्ये. तर असं प्रकारे बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आजूबाजूचा परिसर बघितला. मुख्य म्हणजे कोंढव्यासारख्या एवढ्या बरगच्च ठिकाणी खूप एवढं मस्त मंदिर आहे ना, आजूबाजूचा परिसर त्यांनी एवढा नीटनेटका ठेवलेला आहे, एवढी स्वच्छता आहे, प्रत्येक गोष्टीची इथं व्यवस्था आहे. जे महाप्रसादाची असो, तुम्हाला ध्यान धारणेची असो किंवा अजून तुम्हाला कोणत्या प्रकारची सेवा करायची असेल त्या प्रकारची सेवा असेल, इथलं वातावरण खूपच आल्हाददायक म्हणू शकता तुम्ही. आजूबाजूचं प्रसन्न असं वातावरण. रविवारचा दिवस होता त्यामुळे लोक एवढे रिलॅक्स आलेले होते आणि बरेचसे कोणी देवाचं नाम जपकरण करत होतं. आजूबाजूचा परिसर बघितला तर हिरवागार आणि लोकांची धावपळ ही थोडी थोडी सुरू होती आणि आतमध्ये कीर्तन चालू असल्यामुळे ना बाहेरचा परिसर एकदम शांत होता. प्रत्येकजण आपापल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये व्यस्त होतं. माहीत नाही का पण इथे आल्यावर असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. आज माझा वाढदिवस होता त्यामुळे मी आलो होतो, पण अदरवाईज तुम्ही कधीही गेलात ना नक्की या मंदिराला भेट द्या.
Jaya Jaya Prabhupada, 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 Prabhupada. Shri Gauranga Mahaprabhu ki, Shri Prabhupada ki, Jai Gaura Premanande. Thank you very much. Hare Krishna. Jai Anilo प्रेमघन करुणा प्रचुर.
प्रसादालय आहे बघा. बघूया आपण टेस्ट कशी असते, कारण प्रसाद आहे, टेस्ट तर खूप छानच असणार आहे. आणि इथे 2 ते 3 मजली प्रसादालय आहे. माताजी प्रभूजी, हां, इथे खाली बसण्याची व्यवस्था आहे पद्धतशीर. आहे बघा भक्त निवास. जे कोणी स्वयंसेवक असतात ते ह्या ठिकाणी असतात बघा. किती मोठं भव्य दिव्य आहे आणि त्याच्या अंडरग्राऊंडला अन्नछत्र आहे. आणि घाई गोंधळ गडबड ह्या इस्कॉन मंदिरामध्ये खूपच मन समाधान वाटल्यासारखं वाटलं. तर म्हणजे खूपच छान वाटलं बघा, कारण अन्न छत्र एवढं मस्त आहे ना, भगर थोडक्यात होता असं मला वाटतंय. आणि सांबर आणि पापड खूप मस्त, म्हणजे पोट भरून जेवण केल्यासारखं जेवण झालेलं आहे. ऑल एक्सपिरियन्स एवढा मस्त होता ना की खूपच मस्त होता एक्सपिरियन्स. तुम्हाला जी काही डिटेल आहे, जी जी डिटेल पाहिजे ती मी नक्की तुम्हाला देईल. बाकीच्या गोष्टी बघा, इथे एवढं नियोजन मस्त आहे ना की प्रत्येक गोष्टीचं नियोजन आहे. असं नाही की आपल्या दररोजच्या ह्याच्यासारखं, आपल्या मंदिरासारखं. म्हणजे नियोजन काय असतं हे एकदा इस्कॉनला येऊन बघा, किंवा शिर्डी देवस्थान असेल किंवा आपलं शेगावचं देवस्थान असेल, त्याच प्रकारचं इस्कॉनचं खूप इथे पंचिंग मशीन्स आहेत. म्हणजे जे तुम्हाला काम दिलं आहे ते तुम्हाला टायमावरच झालं पाहिजे, असं नाही की पुन्हा ते काम करणं शक्य होणार नाही. इथे इस्कॉनची प्रत्येक गोष्ट चांगली आहे बघा. इथे बुक स्टोर्स आहेत, गिफ्ट स्टोअर आहेत, प्रसादालय आहे, बुक स्टोअर आहे. म्हणजे तुम्हाला जे काही खरेदी करायचं आहे ना ते तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. असं हे इस्कॉनचं हे आहे. अजून जी डिटेल काही आहे मी तुम्हाला अजून देतो.
ज्यांना सात्विक जेवण जेवायचं आहे, गोविंदा स्नॅक्स अँड बेकरी म्हणून, म्हणजे पूर्णपणे त्यांचं एक हॉटेल आहे. त्यामध्ये तुम्हाला पिझ्झा, बर्गर, आपलं इंडियन, म्हणजे प्रत्येक गोष्ट सात्विक पद्धतीने असेल. आणि वर जे बघताय ते आहेत हॉल्स. कमलनयन बजाज अतिथी भवन, म्हणजे सॉरी बजाज परिवाराने हे बांधून दिलेलं आहे म्हणून त्यांचं नाव दिलेलं आहे बघा हे. आणि ते छोटासा महाप्रसाद असतो. आपण जिथे मोठा महाप्रसाद खाल्ला आहेच, पण इथे छोटासा असतो. म्हणजे आपण म्हणतो ना थोडासा प्रसाद, तो महाप्रसाद होता. जय हरिकृष्ण. हे आहे बघा.